नमस्कार, मी HR Suresh Gaikwad, तुम्हा सगळ्यांचं आपलं यूट्यूब चॅनल Farmingo Crop Care खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, गेली 5 वर्ष मी द्राक्ष कन्सल्टिंग या क्षेत्रामध्ये नाही आहे. म्हणजे सुरुवातीला 1-2 वर्ष मला 3 वर्ष शिकण्यामध्येच गेली. घरची 2 एकर द्राक्ष कायम असल्यामुळे त्या ठिकाणी द्राक्ष बागेत जी काही औषधं लागतात, M45पासनं सल्फर, त्याचबरोबर अनेक जी बेला पूर्वीच्या काळी म्हणजे साधारण 10-15 वर्षाखाली बेलाटीन होतं, एंडोसल्फान होतं, अशा प्रकारची काही नोवान होतं, अशी काही औषधं होती. त्या काळापासनं औषध पॉकेट आणि औषधाचा फवारा, जे काही औषधाचा हौद असायचा, टाकी असायची गेल्या त्यावेळेस काही ट्रॅक्टर वगैरे नव्हती, ते औषध टाकून त्या ठिकाणी काठीच्या साहाय्याने हलवण्याचं काम हे आम्ही छोटे असताना करायचो. तेव्हापासनं हा जो अनुभव आहे हा अनुभव वाढतच गेला आणि त्यानंतर डिप्लोमा कृषी ॲग्रीचं शिक्षण, पुढे BSc ॲग्रीचं जे शिक्षण आहे हे शिक्षण घेतल्यानंतर ह्या क्षेत्रामध्ये माझा रस वाढत गेला. विशेष म्हणजे जो BSc ॲग्रीला मी प्रबंध सादर केला होता तो द्राक्ष विशेष यावरती सादर केला आणि त्या काळामध्ये शेतकऱ्यांसोबत कनेक्टिव्हिटी माझी वाढली आणि औषधांची बरीच माहिती झाली. खरं तर BSc agri संपूर्ण 3 वर्षाचं माझं शिक्षण झालं, डिप्लोमा केल्यामुळे माझे 1 वर्ष माफ झाला आणि त्यापुढे 3 वर्षामध्ये BSc ॲग्रीमध्ये जो काही अनुभव मला 3 वर्षात भेटलेला नाही तो या 1-2 वर्षामध्ये शेतकऱ्यांसोबत कनेक्ट करून मला भेटलेला आहे. शेतकऱ्यांसोबत बांधावरची चर्चा होतात, शेतकऱ्यांचे त्यांचे अनुभव कळतात, त्यांचं दुःख कळतं, त्यांच्या अडचणी कळतात आणि त्या अडचणीवरती आपल्याला तत्काळ त्याच ठिकाणी आपल्याला क्लिक होतं की बाबा यांना ही अडचण आहे आणि या अडचणीवरती आपल्याला या स्वरूपाने बोलायचं आहे. तर द्राक्ष बागेमधला हा अनुभव असल्या कारणाने माझ्या व्हिडिओवरती मी विशेष करून द्राक्ष या पिकाला फोकस केलेला आहे. पुढे आता आपण इतर पिकांवरती देखील व्हिडिओ बनवणार आहोतच. त्यातच हा आजचा व्हिडिओ बनवण्याच्या अनुषंगाने मनोज कदम ज्यांचा अनुष्का प्लॉटवरचा जो व्हिडिओ आहे त्यांचाच हा प्लॉट आहे. या प्लॉटला साधारण किती दिवस कंप्लीट झालेत? 105 दिवस आज 23 तारखेला या प्लॉटमध्ये कंप्लीट झालेले आहेत. गेली 3 वर्षापासून हे शेतकरी आपल्यासोबत कनेक्ट आहेत. हे शेतकरी अतिशय दररोज फोन कॉलवरती यांचा संपर्क असतो. एखाद का वेळेस दिवसातनं त्यांनी फोन केलेला नाही असा दिवस त्यांचा गेलेला नाही. या दिवशी अशी कंडिशन आहे, आता काय करावं, सकाळी 6 वाजता हे प्रत्येक दिवशी फोन यांचा फ्लॉवरिंग स्टेजच्या दरम्यान येत असतो. त्या अनुषंगाने हे शेतकऱ्यासोबत जे अनुभव म्हणजे कनेक्ट आहे हे अतिशय ऋणानुबंध वाढत चाललेले आहेत आणि त्या अनुषंगाने आज आपण या ठिकाणी हा व्हिडिओ बनवण्यासाठी आलेलो आहोत. हा माणिक चमन या व्हरायटीचा व्हिडिओ आहे. हा आपण या प्लॉटच्या फुगवण कशा स्वरूपाचे आहे पाहू शकता. विशेष म्हणजे तुम्हाला सांगतो, गेल्या वर्षी 1300 झाडांना 25 टन एवढं रेकॉर्ड ब्रेक द्राक्षाचं उत्पन्न काढण्याचं काम ह्या मनोज कदम या शेतकऱ्यांनी केलेलं आहे. खरं आपण सांगतो फक्त, परंतु प्रॅक्टिकली करण्याचं काम ते करतात, फवारण्या करतात. अक्षरशः पहाटे 4 वाजता म्हणलं तर ते फवारायला मागे पुढे पाहत नाहीत. अशा स्वरूपाचे हे शेतकरी अतिशय जिद्दी आणि चिकाटीने ते या द्राक्ष बागेमध्ये गेली 5-6 वर्ष हे काम करत आहेत. गेल्या 3 वर्षापासूनच आपण यांच्यासोबत कनेक्ट झालेलो आहोत. तर मित्रांनो, या प्लॉटमध्ये माणिक चमन ह्या व्हरायटीचा प्लॉट आहे. कशा स्वरूपाची फुगवण आहे पहा. विशेष पाण्याची कमतरता असताना टँकरच्या सहाय्याने यांनी पाणी देऊन या ठिकाणी ही द्राक्षबाग या वर्षी वाचवलेली आहे. आणि निश्चित आपल्याला द्राक्ष पडतील की नाही, सूक्ष्म घड निर्मिती होईल की नाही, ही एक टेन्शनची गोष्ट होती. परंतु आज रोजी ह्या प्लॉटमध्ये येऊन पाहिल्यानंतर खरंच केलेल्या कष्टाचं चीज झालंय असं आम्हाला वाटतंय. आणि आपण पाहू शकता कशा स्वरूपाने या संपूर्ण प्लॉटमध्ये आता तुम्हाला दाखवतोय मी. ही पहा फुगवण, हा द्राक्ष घड साधारण 100-105 घड मण्यांची संख्या प्रति झाड प्रति घडावरती आहे आणि प्रति झाड 30-40 एवढ्यापर्यंत यावर्षी पाण्याची कमतरता असताना देखील आपण या ठिकाणी जवळ आणून दाखवा. कॅमेरा म्हणजे शेतकरी स्वतः आहेत, ते स्वतःच आपल्याला मोबाईल हातात घेऊन अशा प्रकारे दाखवत आहेत. आपण पाहू शकता या स्वरूपाचा हा प्लॉट आहे. सर्वच घड एक समान साईजचे, एक समान क्वालिटीची फुगवण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. सेटिंग स्प्रे दुसरा झाल्याच्या नंतर थोडीशी भुर्री आम्हाला प्लॉटवरती जाणवलेली होती कडकोपऱ्यामध्ये, परंतु आज भुरीचा डाग तुम्हाला एका मण्यावरती देखील आपण या ठिकाणी पाहायला भेटणार नाही. हे घड पहा, या स्वरूपाचे घड कशा स्वरूपाचे बनवलेले जातात. निश्चितच आपल्याला टनेजमध्ये काय टनेज मिळेल, तुम्ही याची मोबाईल जवळ आणून दाखवा थोडंसं. इथं अक्षरशः जो काही पॉईंट मी गेल्या महिन्याखाली ह्या प्लॉटला एक व्हिजिट झाली होती, त्यावेळेस जो द्राक्षमण्यांचा पॉईंट होता आणि आज फुगवण झाल्यानंतर जो पॉईंट आहे, जमीन आसमानाचा फरक मला या ठिकाणी जाणवतोय. कारण की खूप चांगल्या स्वरूपाचा पॉईंट माणिक चमन व्हरायटीला होता, परंतु फुगवणीने आपल्याला या ठिकाणी पॉईंट कमी झालाय. मित्रांनो पाहू शकता आपण अशा स्वरूपाने अतिशय समाधान वाटतं असा प्लॉट असला, चांगले पैसे व्हायले शेतकऱ्याचे. आता यावेळेस रेट काय आहेत, साधारण 50च्या खाली तरी दर येणार नाही तेवढी खात्री आहे. आणि त्या स्वरूपाने आपण या ठिकाणी चांगल्या स्वरूपाचे पैसे करतील हेच समाधान आम्हाला वाटतं. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. तुमचा प्लॉट कसा आहे ते देखील आम्हाला खालील व्हॉट्सअप नंबरवरती फोटो पाठवा. काही अडचणी असतील तर त्या देखील आपण कमेंट करा. कोणत्या विषयावरती आपण व्हिडिओ बनवावा, शेवटच्या टप्प्यामध्ये काय अडचण आपल्याला भेडसावत आहे ते आपण कमेंटमध्ये एक कमेंट तुम्हाला त्या कमेंटच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी तो व्हिडिओ येईल ही मी गॅरंटी देतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेतेच थांबूया. आपल्या चॅनलला आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आजचा हा व्हिडिओ पाहून नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी मनोज दिगंबर कदम, तर हे अनुष्काचा प्लॉट आहे आपला. तर ह्याला 65 दिवस कंप्लीट झालेले आहेत आज रोजी. तर Farmingo Crop Care ह्याच्यातर्फे आपण ह्याचं हे घेतो, मार्गदर्शन घेतो. सध्या तर म्हणजे चांगलं व्हरायटी आहे, कुठलं रोग नाही, काय नाही, म्हणजे भुरी नाही, दावण्या नाही, कुठलंच हे नाही. तर एकदम व्यवस्थित आणि कमी दरामध्ये, म्हणजे कमी खर्चामध्ये सध्याचं हे आहे, पॉईंट आहे चांगला. परत कुठलंच काय रोग आलेला नाही. तर फुगवणीसाठी सध्या 05234 चालू आहे. तर प्रत्येक वेळोवेळी विजिट होतात, येते, प्रत्येक गोष्टीचे मार्गदर्शन होत राहतं. तरी आपल्यातर्फे मी शेतकरी समाधानी आहे. तरी आपण बी मार्गदर्शन घ्यावे ही नम्र विनंती.